नमस्कार मित्रांनो, साखर पेरणी आता कामं येणार आहेत. शिंदेंना धक्का देण्यासाठी फडणवीस ठाकरेंना ताकद देणार आहेत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती जाणून घेणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा विरोधी पक्ष नेते पदासाठी भास्कर जाधव यांचं नाव जवळपास निश्चित झालेलं आहे. याबाबत पत्र अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना देण्यात येणार असून ही माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र सध्या स्थिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 20 आमदार असून विरोधी पक्ष नेतेपदासाठी आवश्यक 29 आमदाराची अट पूर्ण होत नाहीत. यासाठी आता काय होणार हे आपण सविस्तर जाणून घेऊया. त्यामुळे यावेळी विरोधी पक्षनेते पद द्यायचं का याबाबत नार्वेकर यांना विशेष अधिकारातून निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे या पत्रानंतर जाधव यांची नियुक्तीसाठी विधानसभा अध्यक्ष कार्यालयाची भूमिका देखील महत्वाची ठरणार आहे. इथे ठाकरे यांच्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मागच्या 3 महिन्यात केलेली साखर पेरणी कामी येण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे विरोधी पक्ष नेतेपदाबद्दलचा अंतिम निर्णय घेणार आहेत. मात्र विधिमंडळाचे नियमित कामकाज ठरवण्यासाठी कामकाज सल्लागार समिती असते. विधानसभेचे अध्यक्ष हे समितीचे प्रमुख असतात, तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संसदीय कामकाज मंत्री आणि आणखी काही मंत्री सदस्य असतात. याच समितीच्या सल्ल्यानुसार कामकाजाचे रोजचे वेळापत्रक ठरत असते. यात अगदी रोजच्या चर्चापासून ते विधानसभा अध्यक्ष निवडणूक, उपाध्यक्ष निवडणूक आणि विरोधी पक्ष नेते पदाची निवडणूक कधी लावायची याचा निर्णय होत असतो. यानंतर तो प्रस्ताव परवानगीसाठी राज्यपालाकडे पाठवावा लागतो. त्यामुळे विरोधी पक्ष नेतेपदाचा निर्णय घेताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका तितकीच महत्वाची असणार आहे. मागील 5 वर्षात उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसचा टोकाचा द्रोष केला. त्यांनी सर्व प्रकारचे कोंडी पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून ठाकरेंची फडणवीस आणि भाजप सोबतची जवळकी वाढवली आहे. ठाकरे यांनी हिवाळी अधिवेशन दरम्यान नागपूरमध्ये फडणवीसची भेट घेत चक्क मुख्यमंत्री झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करत पुष्पगुच्छही दिला होता. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे यांनी पुत्र आणि आमदार आदित्य ठाकरे यांनीही फडणवीस यांचे 3 वेळा यांची भेट घेत चर्चा केली. मध्यंतरीत सामना वृत्तपत्रातूनही फडणवीस यांचे कौतुक करण्यात आले होते. शिवाय ठाकरेंच्या पक्षांच्या नेत्यांची फडणवीस बद्दलचा सूर काहीसा बदललेला दिसत आहे. हीच साखर पेरणी ठाकरे यांच्यासाठी विरोधी पक्ष नेते पदाची दार उघडू शकते का असं बोललं जात आहे. मागील काही दिवसांपासून एकनाथ शिंदे सरकारमध्ये अगदी मुख्यमंत्री पदावरून ते पालकमंत्री पदापर्यंत अशा विविध मुद्द्यांवरून नाराज आहेत. फडणवीस यांनीच शिंदेची कोंडी केली असं बोललं जात आहे. आता विरोधी पक्ष नेतेपद मिळाल्यास त्यातून ठाकरे यांच्या पक्षाला ताकद मिळू शकते. शिंदे यांनी आणखी एक धक्का देण्यासाठी फडणवीस असा निर्णय घेणार का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.